मुरबाडमध्ये सर्पदंशावरील अंधश्रद्धा विरोधात जनजागृती रॅली. सर्पदंश झाल्यास तातडीने रुग्णालयात जा, जीव धोक्यात घालणाऱ्या गावठी उपचारांवर विश्वास ठेवू नका, हा ठाम संदेश देत मुरबाड शहरात आज प्रभावी जनजागृती रॅली काढण्यात आली. Wild India zero five foundation आणि New English School Murbad Junior College यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी अकरा वाजता ही रॅली उत्साहात पार पडली. रॅलीची सुरुवात मुरबाड बस स्थानकातून झाली व घोषणाबाजी, फलक, माहितीपत्रके यांच्या माध्यमातून सर्पदंशावरील अंधश्रद्धाळू उपचारांविरोधात जागरूकता निर्माण करत ती मुरबाड पोलीस ठाण्यात पोहोचली. विद्यार्थ्यांनी सर्पदंशावर रुग्णालय हाच उपाय, गावठी औषध नव्हे, वैज्ञानिक उपचार घ्या अशा घोषणांद्वारे नागरिकांना योग्य संदेश दिला. रॅलीच्या शेवटी पोलीस ठाण्यात लेखी तक्रार अर्ज सादर करून गावठी औषध उपचारांवर बंदी आणावी अशी मागणी आयोजकांनी केली. आयोजकांच्या म्हणण्यानुसार अशा उपक्रमांमुळे जीव घेण्या अंधश्रद्धांना आळा बसेल आणि लोक वैज्ञानिक व वैद्यकीय उपचारांकडे वळतील. वृत्तसंकलन शिवगर्जना न्यूज, मुरबाड.